The Central Railway E C C Society पंचवार्षिक डेलिगेट निवडणूक दोन हजार चोवीस एकोणतीस करिता या निवडणुकीत नवक्रांती पॅनलचे अधिकृत उमेदवार, All India S C S T Railway Employees Association Open Line शाखेचे मनमाडचे अध्यक्ष, फिल्टर प्लांट ऑपरेटर श्री प्रदीप गोपीनाथ गायकवाड व All India S C S T Railway Employees असोसिएशनचे पीवे ट्रॅकमन श्री रोहन चंद्रकांत उबाळे यांच्या पेन या निशाणीवर आपल्या बहुमोल मताचा शिक्का मारून यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. निवडणूक बुधवार दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी. मतदानाची वेळ सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. तरी नवक्रांती पॅनलचे अधिकृत उमेदवार श्री प्रदीप गोपीनाथ गायकवाड व श्री रोहन चंद्रकांत उबाळे यांच्या पेन या निशाणीवर आपला बहुमोल मताचा शिक्का मारून यांना प्रचंड मताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रकाशक चेतन आहिरे, रत्नदीप पगारे, सम्राट गरुड, उपाली बनसोड, मंगेश जगताप, दीपक बागुल आणि All India S C S T Railway Employees Open Line शाखा, मनमाड.